लोकसभा कोण लढवणार ही एक चर्चा.
नाही, ते गेलं ऑलरेडी जाता
इच्छा सगळ्यांची व्यक्त केलेली असते, परंतु त्या ठिकाणी माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचा हा अंतिम निर्णय असतो.
काय सांगाल तुम्ही? तुम्ही आणि Ambadas Danve एकत्र आलात, त्याच्यामुळे एक वेगळी नवी चर्चा सुरू झालेली आहे, काय सांगाल?
कोणत्याच पक्षाच्या लक्षातही नसेल असं व्हॅनिटी व्हॅनचं उद्घाटन लोकार्पण माझ्या हाताने सन्माननीय व्हॅनिटी व्हॅन निर्माण करणारे अंबादासजी दानवे हे विरोधी पक्ष, सन्माननीय विरोधी पक्ष नेते यांनी हे काम केलं. मी त्यांचं मनापासून अभिनंदन केलं. कारण काय होतं की प्रत्येक वेळेस माननीय उद्धवजी किंवा बाकी आदित्यजी किंवा बाकी मोठे नेते आले की आम्हाला त्या ठिकाणी व्हॅनिटी व्हॅन इकडून तिकडून मागवावं लागते, कधी मिळतही नाही. पण आता दौरे ज्यावेळेस सुरू झाले तर त्या दौऱ्याच्या वेळेस त्या ठिकाणी ह्या व्हॅनिटी व्हॅनचा त्या ठिकाणी उपयोग खूप मोठा होऊ शकतो म्हणून त्या ठिकाणी
बाईक
ओके, लोकसभा कोण लढवणार ही एक चर्चा.
नाही, ते गेलं ऑलरेडी जाता बाईक काम चालू झालंय ऑलरेडी.
असं आहे, इच्छा सगळ्यांची व्यक्त केलेली असते, परंतु त्या ठिकाणी माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचा हा अंतिम निर्णय असतो आणि अंतिम निर्णय असतो, त्यामुळे ते आम्ही काही मनाने काही ठरवू शकत नाही, मी ते हे ठरतात.
या व्हॅनिटी व्हॅन मधून दोघांपैकी कोण निवडणुकीचा प्रचार करणार?
नाही, आम्ही ही व्हॅनिटी व्हॅन स्पेशली त्या ठिकाणी माननीय उद्धवजींची असेल, आदित्य साहेबांची असेल किंवा आम्ही दोघांमधून कधीतरी त्या ठिकाणी वापरू, परंतु सगळी इन जनरल पब्लिक कॅरियर नाही करणार आम्ही, कारण याचं महत्त्व पण राहिलं पाहिजे.